नमस्कार. मराठी काव्यधारा शृंखलाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला इंदिरा संत यांची आई आणि मुलगा या नात्यावर भाष्य करणारी कविता ऐकवणार आहे. ही कविता खरं तर एका आईचं मनोगत आहे. किती उन्हे वर आली, किती उन्हे वर आली, उठवले तरी उठत नाही. घरातला हा मोठा मुलगा घरच्यासारखे राहत नाही. मला हाका मारू नका, माझा चहा झाकून ठेवा, माझी वाट पाहू नका, माझे ताट वाढून ठेवा. मनापासून वागत नाही, वडीलधाऱ्यात मिसळत नाही, भावंडात रमत नाही. बारीक सारीक घरची कामे याचा काही संबंध नाही. काही विचारले बोलत नसतो, काही सांगितले उठून जातो. दारात स्कूटर फरफरते, आला गेला एवढेच कळते. याच्या वेळी दिवस राहिले, याच्या वेळी दिवस राहिले, दिवस भरता अवघडून गेले. अवघडणेही असह्य झाले, कधी सुटेन हिशोबाचे क्षण क्षण मोजत राहिले. आणि आता आणि आता ओझ्याने या अवघडून गेले. कधी सुटेन हिशोबाचे गणित मात्र हरवून बसले, हिशोबाचे गणित मात्र हरवून बसले. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी, तोपर्यंत नमस्कार.